कुठे जायचं आपल्याला?
स्विमिंग स्विमिंग कॉस्ट्युम घातलेलं आहे.
तर आम्ही सगळेजण चाललोय स्विमिंग करायला. तर चला मित्रांनो, हे स्विमिंगचे वेगळे डायपर असतात. यात आतलं पाणी बाहेर जात नाही, बाहेरचं पाणी आत येत नाही. तर छोट्या पोरांना कंपल्सरी आहेत. तर अथांगला सुद्धा मी इथे घेतलेला आहे बॅगमध्ये, एक बॅग रेडी केलेली आहे. चला मित्रांनो, पोरं गेलेत गाडीत बसायला आणि बाहेर बघा सगळा अंधार झालेला आहे आणि आत्ताशे वाजलेत संध्याकाळचे 5. तर काळा कुट्टा अंधार झालेला आहे. चला आता मी पण बाहेर निघते. बघू शकता बाहेर सगळा अंधार आहे. मी गेले तर दिसणार पण नाही. दिगंबर
चला
चला. रात्रीचा आमच्या शहरातील रस्ता बघा. सिग्नल आहे, नाही तर तुम्हाला वाटेल ट्रॅफिक जाम झाली की काय. तर आता सध्या 5, 4:30लाच अंधार होतोय. हळूहळू 3:30लाच अंधार होईल, हे ना दिगंबर?
हम्म.
इकडे दिगंबर आहे. हाय म्हणा ना. नाराज आहे का काय फॉलोअरवर?
<laughs>
हाय चालू चालू.
इकडे मग स्वर आहे. तुम्ही म्हणाल की आजारी होते पोरं, कशाला स्विमिंगला चालले. तर स्विमिंग टँकमध्ये कोमट पाणी असतं, म्हणजे जसं आपण आंघोळीला वापरतो तसं. बरोबर आहे ना दिगंबर?
एवढं पण कोमट नसतं, पण असतं कोमट.
एवढं पण कोमट नसतं म्हणजे?
म्हणजे थोडं कोमट असतं पाणी नॉर्मल पाण्यापेक्षा.
हा, नॉर्मल पाण्यासारखं.
हा, कारण की चिल्ड्रन स्विमिंग पूल मध्ये चाललोय आम्ही.
आणि आणि स्विमिंग आता अशा वातावरण असल्यामुळं काहीतरी ऍक्टिव्हिटी म्हणून आम्ही स्विमिंगला चाललोय मुलांना घेऊन.
कारण बाहेर पार्कला जाणं म्हणजे हे आजारी पडणे.
पार्कला जाणं आता थोडं अवघड झालंय. एवढे 2 ते 3 महिने असं वातावरण असल्यावर पार्कला जाणं कठीण असतं. पण अजून वातावरण खराब खराब म्हणता येत नाही, निसर्गचक्र आहे. यावेळेस थोडी उष्णता जास्त आहे, नाही तर आत्ता वातावरणाचं टेम्परेचर हे 3-4 डिग्री सेल्सिअस असायला हवं होतं, पण ते आता
4 डिग्री होतंय ना आता एवढ्यात सकाळी वगैरे आणि रात्री
4 होत आहे, पण मागच्या वर्षी फारच कमी असायचं.
0 पर्यंत गेलो होतो नोव्हेंबर मध्ये.
2, 3, 0.
हा पूल जो आहे ना, ट्रेन चालली बघा, ट्रेन. हे बघा ट्रेन गेली. रेल्वे ट्रॅक आहे या पुलावर. हे बघा हे वरच्या. आणि इकडे जे आहे हे आपलं श्रीकृष्ण मंदिर आहे. हे बघा, दिसतंय का व्हाईट? त्यात सर्व देवी देवतांच्या मूर्त्या आहेत. आणि इकडे लाइटिंग, हे बघा. हे ना दिगंबर,
दिवाळी आणि ख्रिसमस निमित्त लाइटिंग होती, आता ही ख्रिसमससाठी आहे.
दिवाळीच्या लाईट येऊन इव्हेंट तुम्ही पाहिलाच आहे. खूप दिवसातून स्विमिंग पूलला आलेलो आहोत. कसं वाटतंय स्वरा?
लय भारी वाटतंय मला.
हे बघा इथे सर्व गोष्टी आहेत, जिम आहे, सगळं आहे.
माहितीच किती एवढे दिवस नाही झालेले. मी माझ्या स्कूलमध्ये.
चला बघा, याच्यामध्ये आपल्याला असं कॉईन टाकायचं. कॉईन टाकलं की आपण आपलं सामान ठेवायचं. असं लॉकर आहे आणि हे लॉक करायचं, सिम्पल. हे बघा, लॉक उघडलं की कॉईन परत. एक कॉईन ठेवावा लागतो. आता दिगंबर येतील, बघूया. आणि इथे बघा, ही रूम आहे. ह्याच्यामध्ये मुलांना ठेवलं की मुलं इकडे तिकडे पळत नाही. आणि हे बघा, एवढा राडा घेऊन यावं लागतं ना मित्रांनो. हे बघा, थंडीचे कपडे, ह्या मुलांचे कपडे. इथे बेबी चेंजिंग मॅट आहे. बघूया आता मुलं आंघोळ करून येत आहेत. इथं शूटिंग घ्यायला अलाउड नाही आहे स्विमिंग पूलच्या तिथे. अशा पद्धतीचं आहे. आणि तुम्हाला मी दाखवलं ते हाताला कसं बांधतात ते. पा कसा थुडथुडा झालाय अथांग बेबी आणि इकडं दीदी. <laughs> कसं वाटतंय स्वरा? थंडी वाजते का ग? हे बघा, चांगलंच गारटलं होतं.
मम्मी.
काय?
मम्मी,
शूज घालायचे, घालायचे, शूज घालायचे. अथांगचे हात बघा कसे झाले मित्रांनो. हो, घालायचे शूज घालायचे. थांब, दीदीला कपडे घालू दे मग.
I'm wearing.
ये ना. ये, गुड बॉय, गुड बॉय. मित्रांनो, आता निघालोय घरी. तर स्विमिंग झालंय. कसं वाटलं स्वरा?
छान वाटलं. आता उद्या परत जायचं वाटतं.
मुलं <laughs> उद्या तर शनिवार आहे, बघूया आता कसं काय होतं ऍडजस्ट. आणि घरी गेल्यावर आता जेवायचं आहे. फक्त मसाले भात केलाय, मुलांना 2 चपात्या करायच्यात. दिगंबर आपले. कसं वाटलं दिगंबर?
फार छान.
अथांग बरोबर कसा होता तुमचा एक्सपिरियन्स?
चांगला होता.
हा, पप्पांना स्लाइड वर जायला नाही भेटलं म्हणून नाराज आहे.
तर अथांग म्हणजे लहानपणी एकदा गेला होता, त्यानंतर आत्ताच स्विमिंगसाठी गेला. तर अथांगला देखील आवडलेला आहे. आणि
मम्मा, पप्पांचा फेस नाराज आहे कारण की त्यांना स्लाइड वर नाही जाता आला.
आणि तिथे मी बघितलं, कॉलेजचे मुलं मुली होते. मुलांची लाईन वेगळी होती, मुलींची लाईन वेगळी केलेली होती. जरी ते फ्रेंड असले तरी असं नाही की मुलं मुली एकत्र, असं पण नव्हतं. आणि त्या मुलींना आहे ना असे रबरी शूज होते. तर मला त्याचं नाव माहिती नाही बरं का मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल तर कमेंट करा.
Flip flop, flip flop.
तर असं काही नाही की मी व्हिडिओ बनवते म्हणून मी माझ्याकडे सगळं ज्ञान आहे. मला बरंचसं ज्ञान तुमच्याकडनं पण मिळतं. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समधनं ज्या काही कमेंट करतात त्यातून मला भरपूर भरपूर नॉलेज मिळतं.
मम्मा, त्या शूजला फ्लिप फ्लॉप्स म्हणतात.
हा, फ्लिपफ्लॉप्स ना? हे बघा, स्वरा दीदी सांगते, तर त्या शूजला फ्लिपफ्लॉप म्हणतात.
हा,
आणि एक असं तोंडात धरायचं होतं काहीतरी, त्याला मागे रबर होतं, ते पण लावून एक घेतलं त्यांनी ऑक्सिजनसाठी.
ऑक्सिजन टँक.
हा, आणि त्यात एक टनेल होतं असं, शार्क माशाची कशी शेप हे असते, हो, तर ती नळी होती, त्यातून श्वास घ्यायचा आणि पूर्ण डोकं वगैरे सगळं पाण्यात राहणार, तोंड वगैरे सगळं पाण्यात राहणार आणि फक्त ती नळी वरती राहणार आणि स्विमिंग करायचं.
स्लाइड सारखं, स्लाइड होत. आणि स्पेशल गॉगल्स.
माहित नाही आता तो कुठला प्रकार आहे स्विमिंगचा, मी पहिल्यांदा पाहिला.
डायव्हिंग.
हा, डायव्हिंग ना, डायव्हिंग.
डायव्हिंग.
तर स्वरा म्हणते मला पण करायचं, पण त्याचे स्टेजेस आहे, त्या पास होत गेलं की त्या स्टेजपर्यंत पोहोचतं. बघूया आता. स्वरा दिदीला आपण स्विमिंग क्लास जॉईन केलाय. थंडीमध्ये इथे कुठल्याच ऍक्टिव्हिटी करायला बाहेर जाता येत नाही, मग हे इंडोर ऍक्टिव्हिटी म्हणून स्विमिंग हे बेस्ट आहे. आणि थंडीमध्ये इथे भरपूर गर्दी पाहायला मिळते स्विमिंगसाठी. तर आपण सुद्धा असा मध्ये आधी स्लॉट बुक करून जाऊ शकतो. मला तर स्विमिंग नाही येत, पण दिगंबर यांना येतं. शिकायची इच्छा आहे, बघूया मुलांमुळे जमतं की नाही. जर शक्य झालं तर नक्की शिकेल, हो की नाही? <laughs>
हो म्हणताय आणि स्विमिंग कॉस्ट्युम नाही घेत.
सर्वांनी स्विमिंग शिकलं पाहिजे. इथं शाळेमध्ये पण ट्रेनिंग दिलं जातं स्विमिंगचं, प्रत्येक शाळेमध्ये कंपल्सरी आहे.
हो.
नाही, इयर 4ला. इयर 4ला.
आणि त्याची काही वेगळी एक्स्ट्रा फी नसते मित्रांनो. तर कसली स्विमिंगची शाळेमध्ये
फीज असते एक्स्ट्रा शाळेमध्ये. आपण
किती असते?
ते याच्यावर असतं रे, कोणाचं कसं इन्कम आहे काय आहे त्यानुसार.
अच्छा अच्छा अच्छा, असे का?
ज्यांना कमी इन्कम गटातील मुलं आहेत त्यांना मोफत असतं.
अच्छा, आपल्याला मोफत होतं का?
नाही नाही,
किती पे केले?
आपले आपले आपण जसे आलो आहोत बाहेरून त्यांना नसतं.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा, म्हणजे आपण बाहेरून आल्यामुळे आपल्याला पेमेंट नव्हतं ना?
नाही नाही, पेमेंट होतं ना मग, त्यासाठी आपण पे केलं होतं ना बाहेरून.
हम्म, हम्म.
म्हणजे ज्यांचं उत्पन्न गट कमी असतो ना त्यांच्यासाठी ते असतं. कमी उत्पन्न गटातील मुलांना फ्री स्विमिंग असतं.
हम्म, हम्म.
सगळ्याच गोष्टी फ्री असतात त्यांना, जेवण वगैरे पण असतं स्कूलमध्ये.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म. तर चला मित्रांनो, आपण घरी जाऊया. तर आधी मला वाटलं होतं फ्री असतं, तर सॉरी, बऱ्याचशा गोष्टी शाळेतून फ्री शिकवल्या जातात, तर स्विमिंग पण फ्री असतं असं वाटलं होतं, पण दिगंबर म्हणतायत की नाही, तर असेल तसंही. चला, हे बघा मित्रांनो, क्रिसमसची तयारी सुरू झालेली आहे आणि आलंय आपलं घर. मित्रांनो, घरी आले, जेवण झालंय, आता बसले लॅपटॉपवर थोडा वेळ. तर 11:30पर्यंत बसेल, आता वाजले 8:30. तर संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या पेजला फॉलो करायला विसरू नका. यूट्यूबवरून बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील कुठल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.